मित्रांनो नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक हा जितका गर्वाचा, पराक्रमाचा, अभिमानाचा, शौर्याचा विषय आहे, त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक हा अतिशय वादाचा सुद्धा विषय आहे. हा वाद नेहमी तारीख आणि तिथी यांमध्ये होत असतो.
एक राजा एक जयंती ही एकोणीस फेब्रुवारीला व्हावी.
काही लोक म्हणतात की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तारखेनुसार व्हावा आणि काही लोक म्हणतात की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तिथीनुसारच व्हावा.
महाराजांची जयंती हा आपला सण आहे, कळलं का? सण तिथीने साजरा करावा.
आणि यामध्ये आणखी एक तिसरा पक्ष आहे जो म्हणतो की दोन्ही तारखांना राज्याभिषेक करायला हरकत नाही. नेमका शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तिथीनुसार करणं योग्य की तारखेनुसार करणं योग्य, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, जे लोक म्हणतात की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तारखेनुसार व्हावा, त्यांचं म्हणणं असं असतं की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा इंग्रजी तारखेनुसार जर आपण केला तर जगभरामध्ये ही तारीख ओळखली जाते, कारण जगभरामध्ये तिथी माहीत नसते, जगभरामध्ये तारीख माहिती असते.
जगभर जर shivjayanti व्हायची असेल तर शिवाजी महाराजाची जयंती ही एकोणावीस फेब्रुवारीला तारखेनुसारच व्हावी.
सहा जून ही दिनांक प्रत्येकाला ठाऊक असते आणि त्यामुळं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा मुद्दा, हा इतिहास हा ग्लोबल व्हायला चालना मिळेल, हा विषय ग्लोबल होईल, सर्वांपर्यंत पोहोचेल, अर्थात शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे जर आपण राज्याभिषेक हा सहा जून रोजी साजरा करायला लागलो तर जग सुद्धा याची दखल घेईल की सहा जून या इंग्लिश तारखेला काहीतरी खास झालं होतं. आता दुसऱ्या बाजूने तिथीनुसार जे लोक म्हणतात त्या लोकांचं म्हणणं असं असतं की मित्रांनो, शिवाजी महाराजांनी खास करून आंग्ल लोकांना किंवा अनेक परकीय आक्रमकांना ठेचून त्यांच्या छाताडावरती उभा राहून हा राज्याभिषेक करून घेतला स्वतःचा.
जयंती इंग्रजी तारखेनुसार करणं म्हणजे छत्रपती शिवप्रभूंच्या स्वातंत्र्याच्या लढ्याला कलंकित करण्यासारखं आहे आणि तिथीनुसार करणं म्हणजे आपल्या आईच्या गर्भाला आणि वडिलांच्या रक्ताला गौरवान्वित करण्यासारखं आहे. तिथीनुसारची shivjayanti म्हणजे आपल्या आईच्या गर्भाचं पावित्र्य, वडिलांच्या रक्ताची शुद्धता आणि तारखेनुसार केलेल्या शिवजयंतीचा हट्ट म्हणजे इंग्रजी गुलामीचा केलेला पुरस्कार किंवा सत्कार आहे.
आणि मग त्याच माणसाचा राज्याभिषेक तो साजरा करत असताना शिवाजी महाराजांनी ज्या माणसांना ठेचलं त्यांचीच गुलामगिरी म्हणून त्यांच्या तारखा का वापरायच्या, असा काही लोकांचा तर्क असतो. आता दुसरीकडे ही लोक म्हणतात की तुम्ही स्वतःचे वाढदिवस, स्वतःचे वेगवेगळे सण उत्सव, स्वतःचे अॅनिव्हर्सरी या सगळ्या गोष्टी तुम्ही तारखेनुसार करता आणि मग शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथीनुसार करण्याचा आग्रह का? तर यावरती तिथीनुसार करा असं म्हणणाऱ्यांचा मुद्दा असा असतो की ते म्हणतात की आमचे वाढदिवस किंवा अॅनिव्हर्सरी या सगळ्यांची तुलना महाराजांच्या राज्याभिषेकाशी होऊ शकत नाही, कारण शिवाजी महाराजांना स्वतःला हे अभिप्रेत होतं की राज्याभिषेक हा तिथीनुसार व्हावा. म्हणून जेव्हा राज्याभिषेक करायचा होता तेव्हा त्यांनी तो तारीख शोधून नाही केला, तर त्यांनी ती तिथी शोधून केला, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. दुसरी गोष्ट अशी की शिवाजी महाराजांनी स्वतःचं शिवशक सुरू केलं, म्हणजे स्वतःची नवी कालगणना सुरू केली. ही कालगणना सुरू करण्यामागं काय प्रेरणा असेल? या कालगणना सुरू करण्यामागं प्रेरणाच ही असेल की परकीयांची कालगणना म्हणजे परकीयांची गुलामगिरी आहे. त्यामुळे एकंदरीत हे लोक म्हणतात की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तिथीनुसारच झाला पाहिजे. तर तारखेनुसार करण्यासाठी काही लोकांचं असं मत आहे, तिथीनुसार करण्यासाठी काही लोकांचं असं मत आहे. आता यामध्ये तिसरा एक वर्ग येतो की तारखेनुसारही करा आणि तिथीनुसार सुद्धा करा. आता याविषयी मी काही बोलण्या अगोदर मला तुमचं मत ऐकून घ्यायचं आहे की तारखेनुसार आणि तिथीनुसार या वादामध्ये अडकण्यापेक्षा जर आपण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तारीख आणि तिथी दोघांनुसार केला तर ते योग्य ठरेल का? आता काही लोक म्हणतील की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तीनशे पासष्ट दिवस साजरा केला जावा, पण या गोष्टी प्रॅक्टिकल नाही. तीनशे पासष्ट दिवस कोणीही रायगडावरती जाऊन शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक साजरा करणार नाही. आता आता काही लोक मला येऊन सांगतील की आम्ही साडेतीनशे दिवस, तीनशे पासष्ट दिवस रायगडावरती जाऊन राज्याभिषेक करायला तयार आहोत, तुझं काय जात आहे? पण गोष्ट मित्रांनो, या गोष्टी तितक्याशा प्रॅक्टिकल नाही आहेत, कारण आपला वाढदिवस आपल्याला कितीही प्रिय असला तरी आपण तो साडेतीनशे तीनशे पासष्ट दिवस साजरा करत नाही. त्यामुळे आता मला कमेंट करून सांगा की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तिथीनुसार व्हायला हवा, तारखेनुसार व्हायला हवा की दोन्ही वेळी व्हायला हवा. बाकी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तारखेनिमित्त तुम्हा सर्वांना शिवराज्याभिषेकाच्या शुभेच्छा. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इतकंच. अशाच नवनवीन विषयांवरती, वेगवेगळ्या विषयांवरती आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे जर तुम्हाला माझं काम आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजूनही मोठ्या प्रमाणात लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.